आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
सर्वप्रथम आपण या ठिकाणी पत्रकार बंधू आलेले आहे. मी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून आपलं स्वागत करतो. माझ्यासोबत श्रीकांतजी शिवणकर माझे कार्याध्यक्ष सोबत आहेत. नानाजी वनवे साहेब आहे जे विरोधी पक्षनेता राहिलेले आहे, प्रचंड अनुभव आहे त्यांच्या पाठीशी. अजून आमचे अन्य पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी आहे. आपला प्रश्न खूप छान आहे. पक्षाने माझ्याकडे जी जबाबदारी दिली अशा महत्त्वाच्या वेळेला त्यांना काहीतरी माझ्याविषयी वाटलं असावं असं मला वाटतंय. कारण की विगत काही वर्षाआधी मी 4 वर्ष या पक्षाचा एकत्र जेव्हा आम्ही होतो तेव्हा सुद्धा 4 वर्षाचा माझा कार्यकाळ खूप चांगलेला राहिलेला आहे. पण त्यावेळेला कोणतीही निवडणूक माझ्या कार्यकाळात आला नव्हता, पण आता आहे. गोल्डन चान्स असं म्हणतात त्याला. ही गोष्ट चालून आलेली आहे. आम्ही माझ्या कार्यकर्त्यांसोबत सक्षम आहोत. आम्ही सक्षमपणे ही कार्य जे आहे येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात आम्ही निश्चित पूर्ण करू. जो विश्वास पक्षाच्या नेत्यांनी दाखवलेला आहे तो विश्वास सार्थकी लागेल त्यांना, असं कार्य करून दाखवू.
एकीकडे पक्ष आणि तुमचे कार्यकर्ते, कार्यकर्ते म्हणतात तुमचा स्वभाव जो आहे हा हरफनमौला आहे, तुम्ही कार्यकर्त्यासोबत मिसळून राहत आहे, तर तुमची जे मिसळणूक आहे कार्यकर्त्यासोबत तेच या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणूक जिंकण्याकरता हा एक खूप मोठा तुमचा एक सपोर्ट राहील.
निश्चितच माझं नेहमी म्हणणं राहते सर्वांना, पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते जनतेकरता काहीतरी करावं, तेच लोक सक्रियतेने राजकारणात आपला वेळ देतात. जे लहानापासून मोठ्यापर्यंत अनेक लोकांना ज्यांच्या मनामध्ये असते जनतेची सेवा करावी ते राजकारणात काम करतात. व सर्व गुणसंपन्न असं कोणीच नाही जगामध्ये. काही त्यांच्या चुका जरी झाल्या छोट्या मोठ्या तरी आपण त्याच्यावर त्यांना इरिटेट, स्वतः इरिटेट होण्यापेक्षा त्यांना इरिटेट करण्यापेक्षा त्यांना हॅपीली जर घेऊन चालले तर मला वाटते लोकांना आनंद होतो. माझ्या स्वभावानुसार एखादी चूक झाली तर मी एकांतात नेऊन त्यांना समजून सांगतो, भैया हे चूक असं पक्षाचं नुकसान होईल असं कार्य करू नका. त्यामुळे लोक मी आलं तेव्हापासून रोज 15 तास 18 तास वर्किंग करतो आम्ही आमच्या सर्व सहकाऱ्यांसोबत व उत्स्फूर्त प्रचंड मला इथे हे मिळालेलं आहे, सहकार्य मिळालेलं आहे. व याचा फायदा जो येणाऱ्या तुम्ही जे सांगितल्यानुसार येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच होईल असं मला वाटतं.
नागपूर शहरात एकूण किती जागा मागणार आहात?
बघा, आम्ही युतीमध्ये सध्या सरकारमध्ये आहोत, आमचा पक्ष आहे.
एक पार्टी मोठी आहे, त्यांच्याशी आम्ही संवाद साधू प्रेमाने. आम्हाला भांडण करायचं, कुणाचंही भांडण करायचं नाही आहे. आम्हाला सन्मानपूर्ण जागा मिळाल्या, मागण्यापेक्षा जेव्हा चर्चेतून निघेल, सन्मानपूर्ण असलं तर आम्ही निश्चितच सोबत राहून काम करू, अधिक फायद्याचं. पण असं वाटलं आम्हाला, आमच्या कार्यकर्ता, आमच्या पदाधिकाऱ्यांना की हे सन्मानजनक नाही आहे, तर आम्ही पूर्ण शहरामध्ये 151 सीट्स लढवण्याचा मानस केलाय, मानसिकता तयार केलेली आहे. भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे, त्यांनी स्वाभाविक वाटत असेल की आपण स्वतंत्र लढावं, त्यांचा स्वाभाविक पण सोडा बाजूला दुसरे पक्षाचं आमच्यासोबत जे आहे, कबाडे ग्रुप आहे किंवा RPI group आहे किंवा आठवले ग्रुप आहे, यांच्याशी आम्ही संवाद साधू. शिवसेना ग्रुप आहे पुन्हा, यांच्याशी संवाद साधून आम्ही त्यांच्यासोबत काम करू. असं धोरण आहे माझं.
नागपूर शहरात तुमचा अजेंडा काय राहणार निवडणूक?
निवडणुकीचा अजेंडा म्हणजे नागपूर शहरातल्या रहिवाशांना जो त्रास होऊ नये, पाणी, स्वच्छ पाणी मिळावं, इथले जे गार्डन्स काही खराब झालेले आहेत त्यांची स्वच्छता त्यांना व्हावी व रस्त्यावरची हालत जी आहे आज खराब झालेली आहे फार, गड्डेमुक्त सरकार आमचं राष्ट्र शहर व्हावं. अनेक समस्या ज्या आहेत त्याच्याशी अधिकाऱ्यांशी संवाद साधून व आमचे जे पदाधिकारी निवडून येतील त्यांच्या माध्यमातून दबाव बनवून हे जे जनतेकरता जे कार्य आहे ते त्यांनी सुरळीतपणे करावं. तसंच शहर डेव्हलपिंग, नागपूर शहर माझं डेव्हलपिंग शहर आहे, त्यामुळे थोडा त्रास आम्ही सहन करायला तयार आहोत, पण एवढाही त्रास नको पाहिजे की जेणेकरून जनसामान्याला त्रास होईल, तो दूर करण्याचा प्रयत्न करू.
आपण अध्यक्ष झाल्याच्या नंतर प्रथम चिंतन बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. ही चिंतन बैठक केव्हा आणि कोण येणार आहे?
19 तारखेला चिंतन बैठक होणार आहे. त्यामध्ये आमचे सर्व मंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, उपमुख्यमंत्री आमचे प्रफुल्ल पटेल साहेब जो कार्याध्यक्ष आहे देशाचे, त्यानंतर तटकरे साहेब जे अध्यक्ष आहे व जेवढे कॅबिनेट मंत्री व राज्यमंत्री जेवढे आहेत ते सर्व नागपूरला येणार आहे. त्याचबरोबर सर्व महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी येणार आहे. प्रमुख फ्रंटलचे जे प्रमुख आहेत ते येणार आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या व स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, त्या संदर्भामध्ये हे मंथन होणार आहे, चिंतन होणार आहे की आपण आपला प्रत्येकाला अधिकार आहे, आपला पक्ष जास्तीत जास्त पुढे कसा जाईल, कोणत्या पद्धतीने आम्ही कार्य करावं, जे एक्सपिरियन्स लोक आहेत त्या ठिकाणी आम्हाला ते आमच्या चर्चा करतील सर्व अध्यक्षांची, त्या माध्यमातून आम्ही पुढे जाऊ तर निश्चितच त्याचा फायदा होईल.
का बरं चिंतन बैठक घेण्याचे सुचलं एवढ्या याच्यात?
हे निश्चितच सुचलंच पाहिजे ना, निवडणुका आलेल्या नाही तर हे नाही सुचलं तर कोणाला असलेलं. म्हणजे जेव्हा लढाई येते तेव्हा एकदम जसं आपण पाजून तलवार बाजून तयार राहतो, बंदुका तयार ठेवतो, तसं हे निवडणुकीच आहे, असलंच पाहिजे.
दुसऱ्या पक्षातील काही नाराज लोक तुमच्याकडे यामुळं तुमचा स्वभाव बघून लोक आपला पक्ष सोडून तुमच्याकडे जर येत आहे तर त्यांचं स्वागत तुम्ही कशा करता?
त्यांचं स्वागत इथे एवढा जबरदस्त करू आम्ही की इथे आल्यावर त्यांना असं वाटेल की खुले सांस में जी रहे हैं. का अनेक ठिकाणी आम्ही बघतो दाबून ठेवतात, नेते मोठे दाबून ठेवतात कार्यकर्त्यांना. आम्ही सर्व कार्यकर्त्यांना हॅपीली पुढे नेतो. आणि या स्वभावामुळे अनेक लोक येण्याच्या तयारीत आहेत. कारण की अनेक लोक खूप मेहनत करतात, आम्ही नागपूर महानगरपालिका निवडणूक लढवावी खऱ्या अर्थाने, पण त्यांना तिकीट न, अन्य पक्षामध्ये बोलतो, तिकीट न मिळता कोणीतरी समोर येऊन जातो मोठ्या नेत्यांचं पत्र घेऊन, चिठ्ठी घेऊन. असे जर आमच्याकडे आले दमदार व्यक्तिमत्व तर आम्ही आमची पार्टी आम्ही उभी करू ना, त्यांना त्यांचं स्वागत करू.
अशा काळात जर तुम्ही एखादी सामान्य कार्यकर्ता तुमच्या पक्षात वावरून राहिलेला आहे आणि जो ज्या प्रभागातून तो तिकीट मागत आहे त्याच प्रभागातून जर एखादा नवीन कार्यकर्ता आला तर त्याच्यात त्या कार्यकर्त्याची अवहेलना होईल का?
बघा, कार्यकर्ता तिकीट मागतील, त्यांनी मागितली पाहिजे. राजकारणात आल्यावर निवडणुकीमध्ये कुस्तीमध्ये जसं पैलवान एक्सरसाइज केल्यावर त्याला असं वाटतं की मी रणांगणात उतरावं, तसं प्रत्येक राजकीय माणसाला वाटते. तर पण आमची हे नेत्या लोकांची आमची असं आम्ही असं ठरवू ना सक्षम कोण आहे, शेवटी हेही बघावं लागते. तर सक्षमता जिथे राहील, जो निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. माझा भाऊ जरी एखादा तिकीट मागत असेल परंतु सक्षम नसेल, तर एखादा व्यक्ती ते सक्षम आला तर आम्ही त्या सक्षम व्यक्तीला जो पक्षाला फायदा करून देईल अशाचा निश्चितच आम्ही यांचा विचार करू. आमच्यासोबत 25 वर्ष नगरसेवक राहिलेले आहेत, तानाजी साहेब आहेत, त्यांना फार एक्सपिरियन्स, मोठा एक्सपिरियन्स आहे. धडाडीचे आमचे कार्याध्यक्ष आहेत. तर यांनाही जबाबदारी अनेक देऊ, कारण की ज्यांना एक्सपिरियन्स असतो त्यांना ते त्यांचा अनुभवाचा फायदा आम्ही निश्चितच घेऊ व चांगल्या लोकांना आम्ही रणांगणात उतरू, ज्यांच्या मनामधून जनतेचे प्रश्न सोडवावे असं ज्यांना वाटतं, ज्यांची भावना अशी आहे, त्याच्या लोकांना मी चान्स देणार.
कार्यकाळ आल्यानंतरच तुम्ही एक खूप मोठा कार्य घेतलं तर RTO कार्यालयामध्ये धडक दिली, काय होतं प्रकरण?
पण काय पोलीसवाले, ट्रॅफिकवाले बिना मतलब काही लोकांना चालान भरून गाड्या जर ठाण्यात जमा करत असतील किंवा RTO कार्यालयात मोठ्या गाड्या, थोडा गरीब माणूस दोन पैसे कमी त्याची गाडी उभी करून टाकली, अशा अनेक घटना आमच्याकडे आल्या. ताबडतोब आम्ही दुसऱ्याच दिवशी DCP साहेबांना भेटलो, ते काहीतरी उडवाउडवीचं उत्तर देतो. मी त्यांना सांगितलं आम्हाला माहीत आहे शहरात काय चाललं, तुम्ही जनसामान्यांना त्रास देऊ नका, एवढीच आमची मागणी आम्ही त्या ठिकाणी येईल. ते समजून गेले. व रस्त्याचं बांधकाम सुरू आहे हो, एका साईडला आता रस्ते बंद आहे तर माणूस दुसऱ्या साईडला टू वे करेलच ना, पण ते त्याच्या नावावर रॉंग साईड आला त्या नावावर तिथे तुम्ही इथे तिथे चालन काढा ना, तिथे 200 रुपये चालायला तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गाडी जमा केली तर मग तुम्ही समजून जा, कोर्टात गेल्यावर 1000 रुपये लागते तर तो माणूस काय करत असेल बिचारा. तर हे आमच्या लक्षात आलं. ताबडतोब आम्ही दुसऱ्याच दिवशी DCP कडे गेलो आणि हा प्रश्न सोडवला.
ओबीसी आरक्षणाबद्दल आपण काय सांगणार लोकांना?
आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या ज्या आजच्या आज मितीला ज्यांचं रिझर्वेशन राहील त्यांचा सन्मान आम्ही करू. त्यामध्ये जास्त आम्ही इन्व्हॉल्व्ह होऊ इच्छित नाही. सरकारने, निवडणूक आयोगाने जे निवडणुकीच्या वेळेला जे ठरवलेलं असते समीकरण, त्यांच्या एका प्रभागातून कोणत्या पद्धतीचे उमेदवार दिले पाहिजे, आम्ही निश्चितच त्यांना न्याय देऊ.
नागपूरच्या जनतेला या प्रसंगी तुम्ही काय आव्हान करू इच्छिता?
नागपूरच्या जनतेला असं मी आव्हान करतो की जर आमच्या हातून सर्वांच्या हातून जर चांगले काम होत असेल असं त्यांना वाटेल तर त्यांनी आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये भरभरून साथ द्यावी. आमच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा उत्साह वाढला तर निश्चित त्यांचे प्रश्न सोडवण्याकरता आम्ही सक्षमतेने आपली पूर्ण शक्तीपणाला लावू असं मला.